पडळकरांच्या कार्यकर्त्यांची विधिमंडळात हाणामारी. राड्यानंतर पडळकर विधानसभेतही बेलगाम. पडळकर अभिनेता की नेता?
नाही, पॉइंटेड करणारच नाही ना. विषय काय आहे? विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
मला या विषयावरती बोलायचं नाही.
मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब.
माझी लक्षवेधी कॅन्सल करा.
विधिमंडळ परिसरात गोपिचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. या राड्यानंतर त्यांना भाजपच्या नेत्यांनी समजही दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी पुन्हा एकदा गोपीचंद पडळकरांनी नवा वाद ओढून घेतलाय. विधानसभेत शालेय शिक्षण विभागातील बिंदू नामावलीच्या घोटाळ्याची लक्षवेधी मांडताना त्यांनी तालिका अध्यक्षांसोबत हुज्जत घातली.
नाही नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब.
मला या विषयावरती बोलायचं नाही. माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे.
आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, 2-3 लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना मग. आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हां बोला.
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
त्यावरून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी पडळकरांना चांगलं सुनावलंय.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या.
हो बरोबर.
खरं तर गोपीचंद पडळकरांनी महादेव जानकर यांच्या रासपमधून राजकारणात प्रवेश केला. मात्र त्यानंतर राजकीय कोलांट उड्या मारत वर्तुळ पूर्ण केलंय. 2009 मध्ये रासपमधून विधानसभा निवडणूक लढवली. पडळकरांच्या पदरी पराभव आला. 2013 मध्ये पडळकरांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खानापूर विधानसभा लढवली, मात्र त्यातही त्यांचा पराभव झाला. 2018 मध्ये गोपीचंद पडळकरांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आक्रमक आंदोलन केलं. 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडीकडून सांगली लोकसभा निवडणुकीत त्यांना 3,05,000 मतं मिळाली. 2019 मध्ये लोकसभेतील पराभवानंतर गोपीचंद पडळकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर याच दरम्यान पडळकरांनी कृतिका गायकवाड, साक्षी चौधरी आणि भारत गणेशपुरेंसोबत धुमस नावाचा चित्रपट केला. या चित्रपटातून पडळकर अभिनेते म्हणूनही पुढे आले. तर दुसरीकडे माझी आई जरी भाजपकडून उभी राहिली तरी तिला मत देऊ नका असं म्हणत पडळकरांनी भाजप विरोधात टीका केली होती. मात्र लोकसभेत पराभव झाल्यानंतर पडळकरांनी आपल्या भूमिकेपासून यू टर्न घेत भाजपमध्ये प्रवेश केला. एवढंच नाही तर पडळकरांनी धनगर समाजाचं प्राबल्य असलेल्या बारामती मतदारसंघातून अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढवली, ज्यात पडळकरांचं डिपॉझिट जप्त झालं. मात्र पडळकर फडणवीसांच्या अधिकच जवळ गेले, तर भाजपनेही पडळकरांना विधान परिषदेमध्ये संधी देत पवारांविरोधात ताकद दिली. त्यामुळे गोपीचंद पडळकरांचा आत्मविश्वास वाढला. आता त्याच भाजपला पडळकरांच्या आक्रमकपणामुळे सर्वांसमोर तोंडघशी पडावं लागलंय. त्यामुळे विधिमंडळातील राड्यानंतर भाजप पडळकरांचे पंख छाटणार की पवारांविरोधात टीका करण्यासाठी त्यांना आणखी ताकद देणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.